आहोत. नमस्कार, मी स्वप्नाली, तुम्ही बघत आहात आपले बदलापूर. आताच्या क्षणाला आपण बदलापूर पूर्व परिसरामध्ये आहोत. या ठिकाणी बघा, इथून एम I D C परिसर जो आहे तो परिसर आणि इकडून आपण येणार आहोत गांधी चौकातून. तर याच ठिकाणी हा जो रस्ता आहे तो अपघातग्रस्त रस्ता मानला जातो आणि या ठिकाणी एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आज आपण हाती घेतलेला आहे. जर तुम्ही बघत असाल तर संपूर्ण बदलापूर शहरामध्ये डिव्हायडरला कलर देण्याचं जे आहे, रंगरंगोटी करण्याचं काम सध्या हाती घेण्यात आलेलं आहे आणि इथे सुद्धा आपल्याला असंच काहीसं दृश्य जे आहे ते बघायला मिळतंय. मात्र मात्र बदलापूरकरांचा जो काही कराचा पैसा आहे तो नेमका पाण्यात जातोय की काय, हा खूप मोठा प्रश्न आहे. या ठिकाणी जे डिव्हायडर आहे ते अपघात होऊन तुटलेले आहेत. हा बघा, हाच तो रस्ता ज्या ठिकाणी या ठिकाणाहून टर्न घेतला जातो एम I D C परिसर आणि इकडून देखील अनेक जी मोठी मोठी वाहनं आहेत त्याचमुळे जे इथे अपघात होतात. कित्येक वेळेला वाहनं या ठिकाणी धडक देऊन ही जी डिव्हायडर आहे ती तुटलेली आहे. आता ही डिव्हायडर दुरुस्त करण्याचं सोडून याला रंगरंगोटीचं काम जे आहे हाती घेण्यात आलेलं आहे. अर्धा आपण जर बघत असाल तर आता पाऊस देखील सुरुवात झाली. हे बघा, आत्ताच रंगरंगोटी जी आहे ते करून गेले तिथून, आत्ताच करून गेले. नशीब पाणी पडतंय तरीही निघत नाहीये, तेवढं नशीब आपलं. पण आपण जर बघत असाल तर यांना म्हणजे अं, काय बोलावं खरंच आता याच्यावरती तुम्हीच प्रतिक्रिया देत चला. हे बघा, हे सगळे डिव्हायडर तुटलेले आहेत, रस्ता विभाजक जे आहे ते तुटलेले आहेत, परंतु तरी सुद्धा जेवढे होते त्यांना कलर देऊन जे आहे यांनी यांचं काम मोकळं केलं. तर काय बोलणार अशांना आपण, तुम्ही नक्कीच सांगा. आपण जर बघत असाल तर याच्यावरती अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित होतात की हा भाग जो आहे पालिके हद्दीत येत नाही, एम I D C प्रशासनाच्या अंडर येतो, इकडे येतो, तिकडे येतो. मात्र ज्यांनी कोणी ही कामं घेतलेली असतील तर त्यांना तुम्ही काय बोलाल, आम्हाला जरा कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. म्हणजे बदलापूर शहरामध्ये जे काही रस्ता विभाजक असू द्या ते जर कधी अपघातामुळे पडलेले आहेत, तुटलेले आहेत, या ठिकाणी गाड्या जे आहेत, वाहनं जे आहेत, वाहनं यांना धडकली आहेत आणि त्याचमुळे हे सगळे आपल्याला इथं दुरुस्त करण्याचं सोडून त्यांना रंगरंगोटी करण्याचं काम जे आहे ते बघायला मिळतंय. बदलापूरला आलाय भ्रष्टाचाराचा महापूर, बरोबर की नाही, तुम्हाला काय वाटतं नक्की सांगा. एम I D C ते खरवई नाका हा परिसर आहे आणि रस्ता दुभागणारा जो भाग आहे, डिव्हायडर आहे, त्या डिव्हायडरला दुरुस्त करण्याचं सोडून या ठिकाणी त्याला रंगरंगोटी केली जाते आहे. म्हणजे हे रस्ता विभाजक जे आहे यांना व्यवस्थितरित्या आधी तर चांगलं करायला पाहिजे होतं आणि त्याच नंतर जे आहे त्यांना तुम्ही भले रंगरंगोटी करा, परंतु हा जो आहे अपघातग्रस्त भाग म्हणून ओळखला जातो, परंतु त्याला या ठिकाणी कलरिंग केलं जात आहे. वा, म्हणजे किती ग्रेट आहे बघा. हे बघा, इथं कलरिंग केलं जात आहे. नशीब की हे तुटलेले जे आहेत त्यांना कमीत कमी केलं नाही, परंतु जे आहेत व्यवस्थित त्यांना लगेच कलरिंग केलंय. पण असं नाही का वाटलं यांना की आधी हे रस्ता जे आहे त्यांना व्यवस्थित केलं गेलं पाहिजे, डिव्हायडर जे आहेत त्यांना व्यवस्थित केलं गेलं पाहिजे, नंतर रंगरंगोटी करा ना. हे बघा, या साईडला मोठे मोठे खड्डे आहेत इकडे मागे आपण बघूया आता. हे इथे एवढे मोठे मोठे खड्डे आहेत, वारंवार आपण इथला परिसराचा लाईव्ह करतो. हे खड्डे खड्डे दिसत नाही का?
हे दिसत नाही का? मग हा भ्रष्टाचार नसून नेमकं काय आहे, याला काय नाव दिलं पाहिजे बदलापूरकरांनो? तुम्ही जरा आम्हाला सांगा कमेंट सेक्शनच्या माध्यमातून. सुरू काय आहे सध्या बदलापूर शहरामध्ये? असा रस्ता दुभागणारा जो भाग आहे त्याला जर कधी अशा पद्धतीचे फक्त कलरिंग केलं जातंय, रंगरंगोटी केली जाते आहे आणि जे पडले त्यांना दुरुस्त करायचं नाही, म्हणजे हा भ्रष्टाचार आहे की नाही? म्हणजे कॉन्ट्रॅक्ट फक्त याचा मिळाला असेल का की कलर करायचा आहे, मात्र हे जे तुटलेले रस्ता दुभाजक आहे त्यांना काय व्यवस्थित करायचं नाही. या डिवायडर जसे आहेत तसे आहेत, फक्त कलर करायचा आहे. म्हणजे जो भाग दिसेल त्यांना फक्त कलर करायचं आणि सोडायचं. हा इथेच नसून प्रत्येक ठिकाणी पुढे जरी गेलात तुम्ही बघायला तरी सुद्धा असंच जे आहे आपल्याला बघायला मिळतात. म्हणजे फक्त आणि फक्त बिल काढण्याची काम कुठेतरी या ठिकाणी होत आहे का नाही? आणि आता तर पाऊस पण सुरू आहे. ज्या वेळेला आपण काय
You are reporter,
हो काय झालं,
मला एक कंप्लेंट करायची होती.
तिकडे घ्या जरा, साईडला घ्या, बोलूया आपण, साईडला घ्या, साईडला घ्या.
या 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 या.
तर आपण जर बघत असाल तर फक्त आणि फक्त बिल काढण्याचे काम कुठेतरी या ठिकाणी सुरू आहेत का, असा प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगत चला. आणि हे जे आहे सध्या कामं जे हाती घेतलेत, खूप मोठा भ्रष्टाचार आहे हा. प्रत्येक ठिकठिकाणी आपण बघतोय की ज्या ठिकाणी डिव्हायडर तुटलेले आहेत तरी सुद्धा त्यांना कलर केला जातो. मग यांना खड्डे दिसत नाहीत का? का काही दिवसांनी या खड्ड्यांना पण कलर करतील की काय, काय माहिती आता, असा प्रश्न झालाय. महत्वाचं आहे. काय झालं?
मॅडम, मला रिपोर्ट मी पोलिसांमध्ये केलो.
हाय नमस्कार, काय बोलतात?
हे तुम्ही हे सर्व कलर
डिवायडर ना, तेच घेते मी, बोला ना, काय वाटतं तुम्हाला?
हे हे टाकला मध्ये मध्ये लोकांना अडचण होते ना.
हा होते की नाही?
हो, होते होते नाही.
मग त्यांचं काय ते हप्ते घेत असतील का कोणाकडून, म्हणून त्यांना जागा दिली असेल ना?
ते आपण तर बोलू शकत नाही ना, तर गव्हर्नमेंटचा विषय आहे, नगरपालिकेचा विषय ना.
पण वाटतं ना असं, कारण ती जात का नाही तिथे? एवढा अपघातग्रस्त रस्ता आहे आणि ते तिथे बसले.
हा. बघा ना तुम्ही, आता सरळ मार्ग दिसतो ना.
कधीपासून आहेत ते? खूप खूप दिवस झाले ना, एक वर्ष झाले ना.
हे आता झालं जवळजवळ एक वर्षाला यायला व्यवस्थित. हो.
करूया आपण नक्कीच. बघा रिक्षा चालक मित्र देखील आपल्याला मागणी करतात. काय बोलतात तुमचं, काय बोलणार तुम्ही, काही बोलायचंय का?
नाही, ह्याच्याबद्दल नाही, माझं वेगळं काहीतरी आहे.
नाही ना, बोला काय तर.
माझं वेगळं असं आहे की मी एक घर घेतलं पलीकडे चाळीमध्ये पाच लाखाला.
ओके हा घेऊ काय तर याच्यात घेऊ.
मग ते घर मी घेतलं आणि ते आता ह्याच्यामध्ये तुम्ही डायरेक्ट टेलिकास्ट करणार ना.
हा बोलायचं तुम्हाला?
मला तर मला तुम्हाला पहिले सांगायचं, नंतर मग तुम्ही काय काय.
बरं ठीक आहे, सांगा. हा मग एक काम करा ना, मला नंबर घ्या तुम्ही आणि त्याच्यावरती हे करा, चालेल ना?
हो हो
कारण आपण आता लाईव्ह आहोत ना.
हो, चालेल.
तर हे बघा अनेक प्रश्न जे आहेत या ठिकाणी येत आहेत.
हो हो,
दुसरा एक प्रश्न म्हणजे आताच उपस्थित झालाय की हे जे खुर्ची वगैरे आहे यांनी मध्येच टाकून बसलेत, रस्त्याच्या चौकात मधोमध बसलेले आहेत, यांना काय हप्ते, हे हप्ते देतात का कोणाला, त्याचमुळे यांच्यावर कोणाची कृपा आहे का, असा प्रश्नचिन्ह रिक्षा चालक मित्र देखील उपस्थित करतायत. ठीक आहे, माझा नंबर आहे, फोन करा बिंदास, आपण बोलूया आणि मग करूया काय.
Okay madam, thank you.
धन्यवाद, thank you.
अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. हो हो नक्की, धन्यवाद. तुम्हाला काय वाटतं तेही नक्कीच सांगत चला. खूप मोठा भ्रष्टाचार खरं तर हा सध्या सुरू असलेला आपल्याला बघायला मिळतोय. जिथे तिथे दिवाळी दिवाळी आली दिवाळी आली, कलर करा कलर करा, परंतु या अशा पद्धतीचे कलरिंग सुरू आहे सध्या बदलापूरमध्ये की जे डिवायडर अपघात होऊन तुटलेले आहेत, म्हणजे या ठिकाणी अपघात झाले, दुचाकी फोरचाकी या डिवायडरला धडक दिली आणि मग त्यावेळेला हे डिवायडर तुटून पडलेले आहेत अक्षरशः, परंतु तरी सुद्धा ते डिवायडर दुरुस्त करण्याचं सोडून, त्यांना व्यवस्थित करण्याचं सोडून जे आहे या ठिकाणी कलर केला जातोय. म्हणजे काय, कुठे चाललं काय बदलापूर शहरामध्ये? मग आता परत जे आहे या कलरिंगचा सुद्धा भ्रष्टाचार आहे की नाही? घोरपडे चौक मध्ये रोज रात्री पाणी येत नाही, पाणी येतं टाइम बातमी लावला, काय बोलतात काय माहिती. अधिकाऱ्यांना दिसत नाही का? अधिकाऱ्यांना दिसत नाही का? आता खरंच खूप मोठा प्रश्नचिन्ह आहे. अधिकाऱ्यांना दिसतं की दिसत असून दुर्लक्ष केलं जातं? आणि बिलं कोणाच्या नावाची फाटतायत एवढी? आणि जर बिलं फाटत असतील तर याला पैसे तर बदलापूरकरच देत असतील ना? बिलाचा जो पैसा आहे बदलापूरकरांच्या करामधूनच येत असेल ना तो. हे फक्त याच परिसरातला भाग नसून प्रत्येक परिसरामध्ये अशाच पद्धतीची कामं चालू आहेत. आत्ताच काही टायमापूर्वी, जे काही वेळापूर्वी येऊन याला कलर दिले गेलेत. नेमकं कोण आहेत कॉन्ट्रॅक्टदार, कोणी घेतला इथलं कॉन्ट्रॅक्ट आणि कोणाच्या आशीर्वादाने ही कामं होत आहेत, कोण बिल काढतंय एवढं, आणि या यावरती अजूनपर्यंत आपले बदलापूर सोडून दुसरं कोणी लक्ष का दिलं जात नाहीये? तर ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ना खूप बारकाईने लक्ष देण्यासारख्या आहेत. आपण हा लाईव्ह करतोय पण यानंतर सतराशे साठ फोन येतील आता की कशाला केला हा लाईव्ह, का दाखवला हा परिसर, आमचा परिसर होता, हे होतं ते होतं. परंतु सत्य परिस्थिती मांडणं आपलं कर्तव्य आहे. तुम्हाला काय वाटतं आम्हाला नक्कीच सांगत चला. हे असली जी कामं आहेत बदलापूर शहरात होत आहे, याला जर थांबवलं नाही गेलं म्हणजे आपण आपण ज्या वेळेला स्वतःची एखादी बिल्डिंग बांधतो, ज्या वेळेला आपण स्वतःचं एखादं घर बांधतो, त्यावेळेला आपण घराचं बांधकाम करतो, विटा वगैरे रचतो, तेव्हा लगेच त्याला कलरिंग द्यायला सुरुवात करतो का? म्हणजे हे स्वतःची घराची कामं करत असतील तेव्हा पण ही अशीच कामं करतात का? मग जनतेचा पैसा आहे, जनतेची कामं आहे म्हणून वाटेल तसं मनाला येईल तसं काम केलं गेलं पाहिजे का? तुम्हाला काय वाटतं, त्यांच्या घरात जेव्हा कामं निघत असतील तेव्हा पण ही अशीच कामं करत असतील का? चला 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 विटा रचल्या, एक भिंत बांधली, चला देऊन टाका कलर, प्लास्टर वगैरे काहीच नको काहीच नको, असं होत असेल का? मग हे जनतेच्याच पैशांसोबत का? आणि एवढं होऊन सुद्धा प्रशासन असू द्या नाहीतर पालिकेचे मुख्य असू द्या, सर्वजण काय बोलतात की बदलापूर शहराचा विकास मागच्यापेक्षा आता हा वाढत चाललाय. कोणाच्या हद्दीत येतं हे काम नक्कीच बघितलं गेलं पाहिजे की नाही, तुम्हाला काय वाटतं तेही सांगा.
आणि आजकाल ही जरा वेगळी परंपरा सुरू आहे बदलापूरमध्ये, तो विभाग आमचा नाही. दोन्ही जण जे आहेत एकमेकांवर ढकलून मोकळे होतात की हा विभाग आमचा नाही. हा जर समजा रेल याचा असेल, रेल्वेचा असेल तर रेल्वेचा सांगता, एमआयडीसीचा असेल तर एमआयडीसीचा सांगतात, पालिकेचा असेल तर पालिका तर कबूलच करणार नाही पहिले तर आमचा आहे म्हणून. मग नेमकं आहे कोणाची ही कामं, ज्यांना फक्त कलरिंगचं काम मिळालं आहे पण दुरुस्तीचं काम नाही, याला जबाबदार कोण? मग बदलापूरकरांनी जर पैसे भरले नाही कराचे तर बदलापूरकरांचे मोठे मोठे बॅनर लावले जातात की यांनी कर भरलेला नाहीये, त्यांच्या नावाच्या मोठ्या मोठ्या बोर्ड लावले जातात. मग ज्या कॉन्ट्रॅक्टदारांनी ही एवढी भारी कामं घेतलेली आहे, हे बघा मस्त कामं घेतली आहेत एकदम, डिवायडर पडले आहेत अक्षरशः, परंतु त्यांना देखील रंगरंगोटी केलेली आहे. मग असे कॉन्ट्रॅक्टर जर बदलापूरमध्ये असतील तर यांना कुठला अवॉर्ड दिला गेला पाहिजे, आम्हाला कमेंट करून तुम्ही नक्की सांगत चला. कुठल्या बिल्डिंगा तुम्ही अशा बघितल्यात बदलापूरमध्ये की ज्यांना फक्त लाल विटांचं बांधकाम आहे, पांढऱ्या विटांचं बांधकाम आहे आणि लगेच त्याला यांनी अर्धवट बांधकामाला कलर दिलेला आहे. मग हे बदलापूरकरांचं का? नवीन रस्त्यावर खड्डे पडलेत, नवीन रस्त्यावर खड्डे जाऊ द्या, हाच परिसर अपघातग्रस्त रस्ता आहे, या ठिकाणी किती खड्डे आहेत, लोक अक्षरशः पडतात इथे. बदलापूर ईस्ट आणि वेस्ट सेम अवस्था आहे, काही विकास होणार नाही बदलापूरचा. परंतु आता निवडणुका तोंडावर आल्या आहेत, असं बोलतात ना, निवडणुका आता लवकरच लागणार आहे, प्रचाराला सुरुवात झालेली आहे. मग हे कॉन्ट्रॅक्ट कोणी घेतले, हे बिल काय बोलतात, असंच आहे ना, हे तुटलेलं आहे आणि याला कलर दिले, योग्य आहे का? असंच आहे का? बघतो गांधी चौक ना, मस्जिदच्या बाजूला येतो येतो नक्की. धन्यवाद धन्यवाद. तर आपल्याला आजूबाजूचे नागरिक बघा, हे बघा टर्निंग पॉइंट आहे हा, म्हणजे इथं किती काळजीपूर्वक काम केली गेली पाहिजे, पण नाही. आणि परत बहुतेक ना यांना एका साईडलाच कलर मारायचं कॉन्ट्रॅक्ट भेटलंय, नशीब. कशाला कलर तरी कशाला नाश करतायत काय माहिती. हे बघा वेस्टेज ऑफ कलर, आणि ह्या कलरचा पैसा कुठून येतोय बदलापूरकरांनो, जरा लक्ष असू द्या, जरा लक्ष असू द्या, या कराचा पैसा कुठून येतो आहे, याला बिल कोण फाडणार आहेत, कोणाच्या नावाने याचं बिल निघणार आहे आणि किती वेळा बिल निघणार आहे. तुमच्या प्रतिक्रिया देखील नक्कीच येऊ दे. बघत रहा आपले बदलापूर. काय रंग देण्याचं कॉन्ट्रॅक्ट ज्यांना दिलं ते दुरुस्त करणार नाही, दुरुस्ती आणि रंग देणं असे दोन कॉन्ट्रॅक्ट द्यायला हवे होते. बरोबर आहे तुमचं, परंतु जे कोणी रंग देणार आहेत त्यांना कमीत कमी एवढं तरी माहिती पाहिजे ना की आधी तुम्ही दुरुस्त होऊ द्या, त्यानंतर जाऊन आम्ही कलर देतो. कुठे आपण तर त्यावेळेला.
मग यांना कॉन्ट्रॅक्ट कोणी दिलं? ज्यांनी कॉन्ट्रॅक्ट दिलं मग त्यांनी बिलं घेतली का? बिलाचे पैसे घेतली का? असं आम्ही नाही बोलत आहे, असे इथले नागरिक बोलतायत. हे बघा, हे इथे बाजूला हे खुर्ची टाकून बसलेत. कोण घेते इथले हप्ते? टर्निंग पॉइंट आहे ना, मग कोणी दिली यांना जागा? ज्या वेळेला इथे नागरिक इथून येतात, हेल्मेट घातलेलं नसतं किंवा त्यांच्याकडे काही लायसन नसतं, त्यावेळेला त्यांना अडवले जातं ना, त्यावेळेला त्यांच्याकडून पैसा घेतला जातो ना, मग यांच्याकडून का नाही घेतला जात? काय नेमकं तुम्ही सांगा, तुमच्या प्रतिक्रिया येऊ देत. हे बघा, एवढे मोठे मोठे खड्डे पडले तिथं, पण यांना हे नाही दिसत आहे. थांबण्यापेक्षा रंग देणे योग्य, कारण रंग दिल्याने वाहन चालकांना लगेच दिसतो. ओके, धन्यवाद, हरकत नाही. पण काय बोलता दादा, कसे आहात?
मस्त म्हणजे
हे बघा ना, कलर देऊन ठेवलेत आणि हे पडलेत, हे उचलले नाही यांनी, दुरुस्त पण केलं नाही.
तेच चालतंय.
तेच दाखवतोय.
चांगलं आहे, चांगलं आहे.
इकडेच राहतात का तुम्ही?
मी इकडे गावदेवी
गावदेवीला. चालेल चालेल. तर तुमच्या हो नक्की.
बोलवतो तुला नंतर. जरा तिकडे खालचं तू टाकलं होतं ना दिव्यांचं, मी माझ्या दीड महिन्यापूर्वी आज मला वाटतं मनोजने टाकलंय.
हा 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 ओके, टाकलाय बहुतेक ना काहीतरी आज दिव्यांचाच ना?
हा टाकलंय. हा तर आज पुन्हा बंद झालं कालपासून.
ओके, तुम्ही करत राहा व्हिडिओ, पाठवा, होतील व्यवस्थित.
चालेल.
चला धन्यवाद. चला थांबूया इथे आपण आता. होप सो आपल्या व्हिडिओ नंतर तरी जाग येईल प्रशासनाला या संदर्भात. जे कोणी असतील, एमआयडीसीची हद्दीत असू द्या, पालिकेच्या हद्दीत असू द्या, परंतु पैसा पैसा असतो, बिल तर निघणार याचं. कलर दिलाय तर बिल तर निघणार. मग बिल देण्यापूर्वी याची तरी खात्री केली पाहिजे की थोडंसं व्यवस्थितरित्या बिल काढा आणि काम कसं झालंय ते पण बघा. काम देण्याची पद्धत पण खूप विचित्र आहे. नुसता कलर कलर गेलाय, कलर. खड्डे खड्डे बघा, प्रत्येक जो नागरिक येईल तो बोलतोय खड्डे बघा, पण यांना खड्डे नाही दिसत, कारण यांना कलर देण्याचं कॉन्ट्रॅक्ट मिळालंय ना. म्हणजे एक दिवस तर असा येईल की हे खड्ड्यांना पण कलर देतील आणि बोलतील की आता काय करायचं, खड्डे बुजवून खड्ड्यांना कलर दिलेत ना, मग आता दिसून जातील नागरिकांना खड्डे. म्हणजे अशी अवस्था आली बदलापूर शहराची आणि हा आहे बदलापूर शहराचा विकास. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट सेक्शनच्या माध्यमातून नक्कीच येऊ द्या. बघत राहा आपले बदलापूर. स्वप्नालीसह धन्यवाद.